नमस्कार, मी किरण जाधव. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले असून जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघातून कोणाची नावे चर्चेत आहे याच विषयावर आज बोलणार असून या अगोदर Jalgaon Garjana live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. रावेर लोकसभा मतदारसंघाचे बोलायचे झाले तर सन दोन हजार चौदा, सन दोन हजार एकोणावीस मध्ये भाजपाचे उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे या विजयी झाल्या आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. ते कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. चोपडा विधानसभा मतदारसंघ, रावेर विधानसभा मतदारसंघ, भुसावळ विधानसभा मतदारसंघ, जामनेर विधानसभा मतदारसंघ, मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ आणि बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर विधानसभा मतदारसंघ यांचा या लोकसभा रावेर लोकसभा मतदारसंघात समावेश करण्यात आलेला आहे. रावेर लोकसभेसाठी भाजपाकडून माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, श्रीमती रक्षाताई खडसे, डॉक्टर केतकीताई पाटील, अमोलभाऊ जावळे, डॉक्टर उल्हासदादा पाटील यांचे नाव चर्चेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गटाकडून माननीय एकनाथरावजी खडसे साहेब व ॲडव्होकेट रवींद्रदादा पाटील यांचे नाव चर्चेत आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघाचे बोलायचे झाले तर जळगाव लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. ते विधानसभा मतदारसंघ कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघ, जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, अमळनेर विधानसभा मतदारसंघ, एरंडोल विधानसभा मतदारसंघ, चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ आणि पाचोरा विधानसभा मतदारसंघ यांचा समावेश आहे. जळगाव लोकसभेसाठी भाजपाकडून माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, उन्मेष दादा पाटील, अविनाश दादा पाटील, रोहित दादा निकम, स्मिताताई वाघ, दिलीप दादा पाटील यांचे नाव चर्चेत आहे. जळगाव लोकसभेसाठी शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाकडून हर्षलदादा माने, कुलभूषण दादा पाटील, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गटाकडून
प्रमोददादा पाटील, विकासदादा पवार, वाल्मिकदादा पाटील यांचे नाव चर्चेत आहे.
जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळणार, आपल्याला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.